तर कुठल्याही पक्षात विशेष करून काँग्रेस पक्ष हा कधी जात पात धर्म पंत हा कधी बघून राजकारण आणि त्याच्या पहिल्या पक्षाच्या आमच्या आयडिओलॉजी नाही परंतु काही स्वार्थी लोक आणि मतलबी लोक असे विषारी विचार पेरत असतात आणि गडचिरोली चंद्रपूर जिल्ह्यातील सर्व लोकांना माहीत आहे गेले तीस पस्तीस वर्ष, आ, वर्ष मी राजकारणामध्ये सक्रिय आहे आणि या तीस पस्तीस वर्षामध्ये मी कधीही जातीय भेद केला नाही किंवा जातीय वाद केला मग आता जे काही व्हायरल पोस्ट होत आहे ते स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःचं हित साधण्यासाठी अशा प्रकारे विष पेरणं हे निंदाजनक आहे आणि जिल्ह्याचा पूर्ण इतिहासामध्ये वडेटकीवार कधी कोणत्या जातीचा द्वेष केला नाही हेही मा सगळ्यांना माहीत आहे ते काही पाच दहा लोकांचा टोळका आहे जे पेरोलवर आहे ते हे धंदे काही करत असतात त्यांचा धंदाच तो आहे पण समाजाला माहीत आहे पूर्वी समाजाला माहीत आहे की विजय वडेटकीवार पाळू धानोरकरांसाठी किती दिवस मेहनत घेतली काय केलंय तिकीट कशी मिळून दिली हे सगळं समाजाला माहीत आहे मागच्या वेळेस अडवालेच्या संदर्भामध्ये सुधाकर भाऊ अडवाले संदर्भामध्ये त्यांची तिकीट जवळजवळ म्हणजे तिकीट कापली गेली होती किंवा त्यांची उमेदवारी नाकारली गेली होती सुद्धा मी स्वत माझ्या घरात सुनील केदार आणि मी आम्ही बसून पक्षश्रेष्ठींना पर्यंत त्यांचा आवाज पोहोचवला कदाचित ती एकदा उमेदवारी घोषित झाल्यानंतर आपण होऊन ही इतकी मोठी स्टेप घेणं म्हणजे माझं राजकीय भविष्यच अंधकारमय होण्याची शक्यता होती अशी रिस्क मी सुधाकरराव अडवालींसाठी घेतली पंधरा दिवस मी रात्रभर जागून बाळू धानोरकरांसाठी काम केलं तिकीट मिळवण्यासाठी दिल्लीत पंधरा दिवस होतो आणि जीवाचं रान केलं हे सगळ्या समाजाला माहीत आहे मागच्या वेळेस सुभाष तिकिटाच्या संदर्भात सुद्धा गोड झाला तर मी लढून सुभाष भाऊंच्या तिकिटासाठी त्यांना तिकीट मिळावं म्हणून मी आग्रह केला आणि तिकीट मिळाली तर हे काही विष पेरलं जातं आहे यामध्ये काही थक्के नाही काही टोळके असतात समाजाचं कुठलंही असं मत नाही आमची लोक समाजामध्ये फिरत आहेत कार्यकर्त्यांचे मला समाजाच्या अनेक मान्यवर नेत्यांचे फोन येत आहेत हे पोरांचं एक टोळकं आहे जे विषारी असे जातीवाद फैलवत असतात त्यामध्ये काहीही तथ्य नाही आणि मी कधीही कुठल्याही समाजाचा द्वेष केलेला नाही करणार नाही कारण आमच्यासारख्या एखाद्या बहुजन समाजातील छोट्या कार्यकर्ता ज्यावेळेस येतो तर कुठल्या समाजाचा द्वेष करून कधीच मोठा होता येत नाही राहिला हे तिकीट मागायचा अधिकार प्रत्येकाला आहे तो निर्णय घेण्याचा अधिकार हायकमांडला आहे मी जर मुलीसाठी तिकीट म्हणजे मागितली असेल तर दोष काय हायकमांड संदर्भात निर्णय घेतील राज्याचा विरोधी पक्षनेता आहे आणि माझी मुलगी शिवानी ही गेल्या दहा वर्षापासून सक्रिय राजकारणात काम करते आहे अनेक युनियनमध्ये ती कामगारांसाठी लढते आहे निवडून आली आहे महाराष्ट्रात सर्वाधिक जास्त मतांनी महासचिव म्हणून महाराष्ट्रामध्ये मतं घेऊन देऊन आली इलेक्टेड ती महासचिव आहे आणि तिची इच्छा आहे त्याबरोबर मी असा एक म्हटलं की त्याच्याबरोबर आम्ही अनेकांची नावं दिली त्यामध्ये चर्चा व्हावी आणि ती उमेदवारी द्यावी असं आमचा आम्ही मागणी केली एखादी मागणी करणं म्हणजे समाजाचा विरोध होत नाही ते काही मूर्खांना कळत नाही आणि त्यामुळं हो ते त्या पद्धतीचं विष करतात एवढंच माझं काही लोकांनी पत्र दिलं किंवा कळवलं अनेक समाजांची नीती माझ्याबरोबर होती मागच्या वेळेसही त्यावेळेस मी राजकारणात सक्रिय झाल्यापासून समाजाची मंडळीची साथ मला मिळत आली आजही ते त्यांनी ती भावना स्पष्टपणे पत्र लिहून हायकमांडला कळवले आहे की आम्ही आमच्यामध्ये कुठलीही अशी जातीय द्वेष नाही वडेट्टीवारांनी कुठल्याही जातीचं नुकसान केलं नाही अशा मान्यवर लोकांनी वकील आहेत डॉक्टर आहेत अशा मान्यवर लोकांनी पत्र लिहून हायकमांडला कळवलेलं आहे सर हमें बताइए आपको लोकसभा सीट के चुनाव चंद्रपुर में चंद्रपुर में लोकसभा सीट के टिकट मिल रही है उस पर बहुत सारा विरोध भी हो रहा है जो तो संघटना है जो आपका विरोध कर रही है क्या कर नहीं कोई संगठना वगैरह विरोध नहीं करती है संगठना विरोध करने का सवाल ही नहीं संगठना भी हमारे साथ है समाज भी वो कांग्रेस विचारधारा का जो समाज है जो प्रोगामी विचारधारा का समाज है हर पार्टी में कोई जात एक पार्टी के तरफ एक पक्ष के तरफ नहीं होती है वो विचारधारा से बंदी होती है और जो विचारधारा से बना वाला समाज है वो हमारे साथ है और 100 परसेंट हमारे साथ रहेगा चंद्रपुर से आप टिकट लाए चुनाव लड़ेंगे अगर टिकट मिलेगी तो सवाल ही नहीं अगर हाईकमान क्या निर्णय लेता है लेता है, उसके बारे में हमने अपनी राय दिया है और मैं भी सेंट्रल इलेक्शन कमेटी में हूँ कांग्रेस के और वहाँ पे भी हमने अपनी बात रखी है कि जो निर्णय पार्टी उचित लेती है उसका निश्चित सम्मान होगा शेयरिंग कब तक हो जाएगा पूरा यह जो ये जो चर्चा ये कल सैटरडे संडे है मंडे को ग्यारह बजे तक या कल इवनिंग तक ये यादी डिक्लेयर होने की शंका है मतलब हो सकती है ऐसे मुझे लगता है विपक्ष हमेशा ईडी के ऊपर आरोप करता है पर कोर्ट से कहीं भी रिहाई नहीं मिलती है विपक्ष को क्या कहेंगे नहीं ऐसा है कि आ, इस देश की डेमोक्रेसी को खत्म करने का काम अभी करीबन पूरा होते आ रहा है अभी गला घोटने का काम नहीं हो रहा है तो पूरा जमीन के अंदर गाड़ने का काम भी अभी डेमोक्रेसी का पूरा होते जा रहा है इस देश में अभी संविधान और लोकशाही नहीं के बराबर रही ये घोषित नहीं है पर अघोषित है और विरोधियों को जैसा रशिया में हो रहा है वैसा ही विरोधियों को खत्म किया जाए जल में डाला जाए और अपोजिशन सामने खड़ा ही न दिखे इस प्रकार की राजनीति आज देश में चल रही है दिल्ली में जो सीएम को जो अरेस्ट किया गया है आज तक पूरे देश के इतिहास में पहली बार किसी सीएम के साथ में दो दो सीएम को अरेस्ट किया गया तो जहाँ पे संवैधानिक पद पर जो विराजमान है उनके साथ अगर, अगर ऐसा होता है तो निश्चित ये गलत है ऐसे मैं मानता हूँ और ये पहली बार देश की आजादी के बाद ये पहली बार ऐसे हो रहा है तो इसका नुकसान बीजेपी को बहुत बड़ा भुगतना पड़ेगा ये मुझे विश्वास है उद्यापर्यंत शंभर टक्के जाहिर होमारैनल लोकसभा नाही नाही असं काही नाही शेवट हायकमांडचा निर्णय जो असतो तो अंतिम असतो परंतु अजूनही आम्हाला हायकमांडनी त्या संदर्भात विचारणा केलेली नाही पोस्ट व्हायरल हायकमांड लेटर लिखाय कम क्या तिवारी देखो मेरे पूरे तीस पैतीस के राजकीय मेरे पूरे करियर में मैंने कभी कोई जात का घृणा या विरोध नहीं किया दुर्भाग्यपूर्ण है कि कुछ लोग ऐसी बातें फैलाकर समाज में गलत तरीके से प्रचार प्रचार कर रहे हैं तो इसीलिए समाज के बहुत उच्च शिक्षित लोगों ने बड़े लोगों ने डॉक्टर इंजीनियर वकील ऐसे बड़े लोगों ने ये लेटर लिखकर कि हम लोग कभी ऐसे जात और धर्म के खिलाफ बात नहीं कर सकते ना भरोपिवार है ना कभी उन्होंने गलत किया है और अगर हायकमांड निर्णय लिहिले तर लोक वडे वारा चालकडेही घेऊ ऐशा उन्हाने हायकमांड तो देतात केला त्यामध्ये कुठलंही नाव घेतलं आता असं शब्द वापरणं कोणाची फाटली कोणाची चाटली कोणाची घातली आहे असे शब्द घाणाऱे शब्द त्यांच्या संस्कृतीत काही बसतील का हे प्रश्न पहिले विचारला पाहिजे आणि विषय असा आहे की जे शब्द मला वाटतं ते बोलत आहेत तेच त्यावेळेस एकोणीसमध्ये दिल्लीला कोणाच्या कोणा कोणा कोणत्या कोणाची तिकीट मागण्यासाठी आले होते याचंही उत्तर जर त्यांनी दिला तर ते योग्य होईल असं मला वाटतं